दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण गव्हाणफाटा बेलापूर रोडला पुलाखाली ओव्हरलोड खडीने भरून चाललेला डंपर क्रमांक M H four six B U nine two two one घेऊन गव्हाणफाटाकडून बेलापूर मार्गाने जात असताना गव्हाणफाटाच्या पुलाखाली वळण घेताना ड्रायव्हरचा स्टेअरिंगवरून ताबा सुटल्याने गाडी जागेवरती पलटी झाली. सदर गाडी चालक गाडीच्या केबिनमध्ये अडकला होता, मात्र त्याचे दैव बलवत्तर. त्याचवेळी हायड्रा क्रेन तेथून जात असताना तेथील जागरूक नागरिकांनी हायड्रा गाडी चालकास विनंती करून डंपरच्या केबिनमधून ड्रायव्हरला बाहेर काढण्यात यश आले. किरकोळ जखमी झालेल्या ड्रायव्हरचे नशीब एवढे की त्याच वेळेस अँब्युलन्स आली आणि ड्रायव्हरला पुढील उपचारासाठी दवाखान्यात पाठवण्यात आले. मात्र प्रमाणापेक्षा जास्त माल भरून जाणाऱ्या गाडीवर आरटीओ व ट्रॅफिक पोलिसांचे पूर्ण दुर्लक्ष असते, असे तेथील नागरिक दबक्या आवाजामध्ये बोलत होते. lokshakti लाईव्हसाठी अलंकार कडू, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.